मेथीची पेंडी 20ला म्हणत होता, तसलं भारी होती ती. मग त्याला म्हणलं 30च्या 2 घ्या, दिला त्यानं.
भाजी चांगली छान. 15च्या 2, 15च्या 2, 30च्या.
भारी आल्यात ना ह्या? नाही, 15ला 20ला एक म्हणत होता, मी 30च्या 2 आणल्या.
आपल्या गावाकडलं बी स्वस्त
देदू येऊ नको तू इकडं, काहीला यायचं इकडं नकटीला. देदू लत्ते देऊ का तुला लत्ते? तिने बडकं नाहीत किंवा बरे बरे. तर आत्ता जस्ट आम्ही मार्केटमधून असा फ्रेश फ्रेश भाजीपाला घेऊन आलो आहोत. आत्ता सायंकाळची वेळ आहे आणि 6 वाजून गेलेले आहेत. स्वयंपाक देखील आवरायचा आहे, पण म्हटलं त्यापूर्वी संपूर्ण भाजी आपण निवडून घेऊयात, कारण आत्ताच वेळ भेटतो एक्स्ट्राची कामं करून घेण्यासाठी. व आपण जेव्हा मार्केटमधून फ्रेश फ्रेश भाजी घेऊन येतो तेव्हाच ती सेग्रिगेट करून ठेवली पाहिजे, म्हणजे कसं आहे सकाळी जास्त घाई होत नाही. तर इकडे आमची भाजी निवडायला चालूच आहे, पण त्याबरोबर ओवीचा आगाऊपणा देखील चालू आहे. तिला नवीन काही दिसलं की झालं, मग तिच्या हातात जे काही आहे ते सोडून ती येते उडाउडी करायला. <laughs> आणि आता तिचं तेच चालू आहे. पण भाजी एकदम ताजी तवानी आहे, जशी गावाकडे अगदी ना असते ना अगदी तशीच. आणि अशी भाजी फ्रेश निवडायला देखील सोपी जाते. तर इकडे आमच्या सासू सुनाच्या गप्पा मारत मारत सगळ्या भाज्या देखील निवडून झाल्या बरं का. आणि इकडे सर्व भाज्या मी कॅरी बॅगमध्ये भरून ठेवते, कारण सध्या तरी माझ्याकडे ऑर्गनायझर नाही आहेत. लगेच हातोहात मी सर्व भाज्या इकडे धुवून ठेवते. पालेभाज्या सोडल्या तर सर्व भाज्या इथे मी धुवून घेतलेल्या आहेत. आमच्या फ्लॅटची बाल्कनी ही ईस्ट फेसिंग आहे, त्यामुळे दररोजच सकाळी सूर्याची किरणे ही अशी घरामध्ये येतात, त्यामुळे ही अशी सुंदर सकाळ आम्हाला रोजच पाहायला भेटते.
Good morning friends, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर दिवसाची सुरुवात तर छान झाली आहे गरमागरम चहासोबत. सकाळी सकाळी अशी छान देवपूजा झाली की किती प्रसन्न वाटतं ना. इकडे मम्मी देवपूजा करून घेत आहेत. ॲक्च्युली मी देवघर ना खालीच ठेवलेलं आहे, त्याचं कारण असं की देवासाठी अजून स्पेसिफिक अशी काही जागा फिक्स झालेली नाही आहे, कारण माझं या रूमचं इंटिरियर अजून बाकी आहे आणि देवघर देखील मी त्यासोबतच बनवून घेणार होते. त्यामुळे सध्या तरी मी देवघर या बाजूला अशी जागा केलेली आहे.
बाहेर चालली.
Bye bye.
Bye करा.
बाय कला पप्पाला, बाळा बाय कला पप्पाला. इथे ओवीच्या पप्पाची मीटिंग चालू आहे आणि हे बघा असं असतं हे वर्क फ्रॉम होम. दिदू कुठं चालवली तू?
बाय करा. करा बाय.
मला सोडून चालली, मला सोडून चालली, बाहेर चालली.
बाय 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 करा Ovi. बाय.
बाय ओवी बाय. तर Ovi खाली गेली तोपर्यंत मी इकडे तिची बुट्टी उगारून ठेवते. आमच्या सोसायटीमध्ये गणपतीचे मंदिर आहे आणि मम्मी तिथेच ओवीला घेऊन गेलेले आहेत. आलं माझं पिल्लू, पिल्लून आलं, आली वे सोना माझी. तर आता इकडे मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले आणि आजचा प्लॅन आहे मेथीचे पराठे. तर त्यासाठी मेथीची भाजी व अजून काही ज्या भाज्या लागणार आहेत त्या मी भाजी ते धुवून घेते.
आम्ही जाऊ का उद्या मग दवाखान्यात? का जाते आता तुझी पोरी बसायला लागली की आता काही गरज नाही. आता तुम्ही जाऊ ऐकते सांभाळाय.
काय जाऊ नाही कशाला?
अरे ती त्या दिवशी बार्शीला बी काय गेल्यावर जाणं झालं नाही. आता तिथं मोठी झाली की आता बसायला लागली की आता मी गेले तरी जमतंय काय?
अरे बसायला पण जाती होय, थांबावं लागतं.
मम्मीना इकडे दवाखान्यात जायचं होतं आणि मम्मी त्याबद्दल बोलत होत्या, पण यांना वाटलं की मम्मी गावी जाण्याबद्दलच बोलत आहेत. त्यावर मम्मीची अशी रिॲक्शन आहे की मम्मी त्यांना मुद्दाम इकडे असं खिजवत आहेत. आता इकडे मी मेथीच्या पराठ्यासाठी पीठ मळून ठेवणार आहे, ज्यासाठी गहू, ज्वारी आणि बेसन म्हणजेच आपलं डाळीचं पीठ इकडे मी मिक्स करून घेतलं आहे आणि त्याचबरोबर डायबिक्सी शुगर कंट्रोल आटा देखील मी इकडे ॲड करत आहे. सर्व कट केलेल्या भाज्या आणि त्याचबरोबर मसाले टाकून आता हे पीठ मी मळून ठेवणार आहे. आणि मोस्टली पालेभाज्या खायला बऱ्याच जणांना आवडत नाही, म्हणजे प्रत्येकच घरात असं कोणी ना कोणी असतंच. आता आमच्याच घरामध्ये बघायचं झालं तर आमच्या आहोंना अजिबात पालेभाज्या आवडत नाहीत, मग मला असं काहीतरी वेगळं बनवावं लागतं.
आणि आता मम्मी आणि मी आम्ही दोघी मिळून इकडे पराठे बनवून घेतोय. मम्मी पराठे मला लाटून देत आहेत आणि मी त्याला भाजतीये. हे बघा कसे छान असे लुसलुशीत आणि एकदम गोल असे पराठे त्यांनी लाटलेले आहेत. मला काय असे पराठे जमणार नाहीत, माझ्याकडून ते कट होतात लाटताना.
ठीक आहे. हे बघा Ovi तुमच्या मागे, तिला वाटलं की नाही का तुम्ही बाहेर चालले, तो का Ovi येईल. हां.
हे Ovi बाहेर नाही चाललो मी.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर देखील मला एकदा असं हे क्लीन करून घ्यावं लागतं. म्हणजे ॲक्च्युली सकाळी मावशी एकदा येऊन क्लीन करून जातात सगळं, परंतु ओवीसाठी एकदा हे क्लीन करावंच लागतं, कारण की खाली काही जरी थोडंसं पडलेलं असेल तरी ओवीला डिरेक्टली ते उचलून तोंडात घालायचं असतं. म्हणून नॉर्मली मी हा मॉप एकदा असं सगळीकडे फिरवून घेते. तर फायनली इकडे सगळी कामे करून झालेली आहेत माझी. किचनची साफसफाई देखील करून झाली आणि Ovi देखील उठली आता.
Ovi
गंदी बाबा का करायली अचू तू करून
बाड मानस.
Ovi देऊ का फटके तुला? चुप चुप चुप. लय नकली का लागली तू? काय अच्छा नचितच केलं, नचितच केलं. बाच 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 बाबा. तर ओवीच्या या फनी व्हिडिओसोबत आम्ही हा व्लॉग इथेच थांबवत आहोत. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.